नमस्कार, Soni's Kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, श्रावण चालू होत आहे आणि श्रावण म्हणलं की नागपंचमी अशी आलीच आणि श्रावणात नागपंचमीला ज्वारीच्या लाह्यांचा प्रसाद म्हणून दाखवला जातो आणि आज आपण घरच्या ज्वारीपासूनच या टपोरी अशा लाह्या बनवून दाखवणार आहे. हे खायला पण अधिक पौष्टिक असतात, लहान मुलांसाठी काय मोठ्यांनासुद्धा खूप पौष्टिक अशा असतात आणि बाहेरची विकतची अशी वेगळी लाह्यांची ज्वारी आपल्याला आणायची गरज नाही, घरच्या ज्वारीच्याच आपण ह्या लाह्या बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आहेत ते तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या लाह्या मस्त अशा होतील. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी इथं मी एक वाटी एवढी ज्वारी घेतलेली आहे. जी आपली घरची ज्वारी असते तीच घेतलेली आहे. बाहेरची स्पेशल अशी विकतची जी लाह्याची ज्वारी असते ना ती आणायची काही गरज नाही. ह्याने सुद्धा आपल्या मस्त अशा टपोऱ्या लाह्या तयार होत्यात. तर इथं मी एक वाटी घेतलेली आहे. तर एक वाटीमध्ये भरपूर अशा आपल्या ह्या लाह्या तयार होत्यात. तर ही रेग्युलरची आपली ही ज्वारी आहे. तर इथं जी ज्वारी आपली थोडी कुचकी असते किंवा जी फुटलेली असते त्याच्या तर लाह्या होत नाहीत. आता इथं आपण लाह्या तयार करायला घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी आपल्याला भरपूर असं घ्यायचं आहे, तिप्पट पाणी घ्यायचं आहे ज्वारीच्या. आता ही ज्वारी आपल्याला उकळत्या पाण्यात घालायची आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला पाणी उकळूनच घ्यायचं आहे. जेव्हा पाणी उकळतं त्याच वेळेस आपल्याला ज्वारी घालून घ्यायची आहे आणि ज्वारी घातल्याच्या नंतर आपल्याला फक्त एक उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यावर मग आपल्याला गॅस कमी करायचा आहे. तर आता मी संपूर्ण अशी हलवून घेते आणि उकळी येऊन देते. बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि उकळी आले की आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ आपल्याला ठेवायचे नाही आणि गॅस बंद केला की लगेच आपल्याला एका ताटाच्या साहाय्याने झाकून ठेवायचं आहे. झाकून फक्त आपल्याला 2 मिनिटांसाठी ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही झाकून ठेवायचं. फक्त आपली ही जी ज्वारी आहे ना थोडीशी हलकीशी फक्त आपल्याला अशी फुलवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे फक्त त्याची साईज अशी मोठी झाली पाहिजे, जास्त पण वेळ ठेवू नका. 2 मिनिटांसाठी तर मी हे ताट आहे ते झाकून ठेवून देते. 2 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण बघूया. तर बघू शकता पाणी पण असं थंड झालेलं आहे आणि ज्वारी आपली टपोरी अशी फुगलेली आहे. जास्त वेळ पाण्यात ठेवायची नाही, जास्त आपल्याला शिजवायची नाही. फक्त असे बोटाने थोडेसे जास्त अशी थोडीशी प्रेस केली की नखाने अशी तुटली पाहिजे इतपतच आपल्याला ही ज्वारी आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला लगेचच ह्या पाण्यामधनं ही ज्वारी आहे ती काढून घ्यायची आहे. तर एक आता मी चाळणीच्या साहाय्याने ही ज्वारीतलं पाणी संपूर्ण काढून घेते. आता इथं मी संपूर्ण ज्वारीतलं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. तर एकसुद्धा आपल्याला एकदम अशी कोरडी कोरडी तर ज्वारी करून घ्यायची आहे, अजिबात पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे. तर ह्या ज्या तुम्ही छोटे छोटे टिप्स फॉलो केले ना तर तुमच्या लाह्या पण अगदी मस्त अशा होतील, अजिबात बिघडणार नाहीत, छान अशा तयार होतील. आता इथं संपूर्ण इथलं पाणी आहे ते पूर्ण निघलेलं आहे, उतळलेलं आहे. आता इथं आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. तर बघू शकता काहीच पाणी नाही त्याला. आता इथं मी एक सुती कॉटनचा कापड घेणार आहे.
आता इथं मी एक नॅपकिन घेतलेला आहे, सुती असा घ्यायचा आहे. आता ह्याच्यावर आपल्याला ही ज्वारी आहे ती संपूर्ण घालून घ्यायची आहे. तर बघू शकता ज्वारी हलकीशी गरम आहे, आपल्याला थंड करून घ्यायची नाही, हलकीशी गरम असताना अशा प्रकारे दडपून ठेवायची आहे. तर इथं आता आपल्याला जवळजवळ 2 तासासाठी ही ज्वारी आहे ती अशा प्रकारे दडपून ठेवायची आहे. तर बघू शकता मी हलकीशी गरम असताना ही ज्वारी अशी दडपून ठेवलेली आहे, पूर्ण थंड झाल्यावर दडपायची नाही. तर अशा ह्या टिप्स आहेत ना, नक्कीच तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमच्या मस्त अशा हे होतील. तर बघू शकता अशा प्रकारे मी आता दडपून ठेवलेलं आहे. तर आता 2 तासानंतर आपण बघूया. 2 तास झालेले आहे आणि आपण जी ज्वारी दडपून ठेवली होती ना ती आता उघडून बघूया. तर जेव्हा आपण दडपून ठेवतो ना ती जरा थोडी त्याची साईज आहे ती मोठी होती. बघू शकता जरा साईज त्याची मोठी झालेली आहे, जरा थोडीशी फुगलेली आहे ज्वारी. आता नंतर आपल्याला इथे ही ज्वारी एका ताटामध्ये घालून ही सुकवून घ्यायची आहे. तर जवळजवळ 7 ते 8 तासासाठी आपल्याला ही ज्वारी सुकवून घ्यायची आहे. ही आपल्याला ज्वारी आहे ती घरातच फॅनखाली सुकवायची आहे, उन्हामध्ये अजिबात वाळवू नका. जर का तुम्हाला जास्त वेळ नसेल ना तर तुम्ही 2 ते 3 तासासाठी सुद्धा नंतर वाळवून घेऊ शकता. तर चला आपण 7 ते 8 तासानंतर बघूया. 7 ते 8 तास झालेले आहेत आणि आपली ज्वारी छान अशी सुकलेली आहे. तर मी घरातच फॅनखाली ठेवली होती. आता सध्या पण तसा बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला फॅनखाली जी ज्वारी आहे ती सुकवून घ्यायची आहे. तर जरा थोडीशी त्याची नंतर साईज अजून बारीक होते, तर छान अशी वाळलेली आहे. आता इथं आपल्याला लाह्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी आता इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला पसरट असं भांडं घ्यायचं आहे, पसरट असे कढई घ्यायची आहे. शक्य असेल तर नॉनस्टिकची किंवा स्टीलची घ्या, म्हणजे पटकन असं होईल. लोखंडी घेतलं तरी चालेल, पण जर्मलचं घेऊ नका. आता इथं आपली कढई आहे ती आधीच आपल्याला गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की आपल्याला ज्वारी घालून घ्यायची आहे. तर एकदम जास्त घालू नका, फक्त मुठभर अशी घालायची आहे, अशी पसरून बसली पाहिजे अशा प्रकारे आपली इथं ज्वारी घालून घ्यायची आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, गॅस फुल करायचा आहे आणि फुल गॅसवर आपल्याला ही ज्वारी आहे ती पहिले गरम करून घ्यायची आहे. आणि जशी जशी गरम होईल तशी तशी ती ज्वारी अशी तडतड वाजायला सुरुवात होते. त्याच्यामुळे आपल्याला लगेचच ही गॅस फुल करून आपल्याला ही प्रोसेस फुल गॅसवरच करायची आहे, कमी गॅसवर करू नका, नाहीतर जी ज्वारी आहे ती फक्त भाजली जाते, तडतड अशी उडत नाही. त्याच्यामुळे अशा ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात घ्या. आता इथं बघू शकता इथं मी फुल गॅस केलेला आहे, तर अजूनसुद्धा ज्वारी आहे ती गरम झालेली नाही किंवा तडतड त्याचा आवाज येत नाही. तर सतत असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं खालची वर वरची खाली अशी ज्वारी आपली ना छान अशी भाजली जाते आणि एकसारखी भाजली की मग आपले छान अशा लाह्या तयार होत्यात. आता ही घरची ज्वारी आहे, एखादी ज्वारी तशीच राहते, जी कुचकी ज्वारी असते ती तशीच राहते. तर संपूर्ण अशा ह्या ज्वारीच्या लाह्या तयार होत नाहीत. जर का तुम्ही ज्या लाह्याची स्पेशल ज्वारी असते ना तर ती आणली ना तर त्याच्या नक्कीच संपूर्ण अशा लाह्या होतील. तुम्ही तर पॉपकॉर्नचे जे मका आणताना, तर त्याचं तुम्ही बघू शकता बाहेरच्या जो पॉपकॉर्नचे मका आणतो तर त्याने सगळे आपले पॉपकॉर्न आहे ते तयार होतात. ते तसंच ज्वारीचं पण आहे. जर का तुम्ही बाहेरची लाह्याची ज्वारी आणली ना तर जास्त संपूर्णच फुलेल, पण आता इथं आपण घरची वापरत आहे त्याच्यामुळे थोडे राहतात आणि निम्म्या अशा फुलतात. त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की एकदमच असं किचकट काम आहे, पण आपल्याला बऱ्यापैकी तरी हे ह्या लाह्या मिळते त्याच्या. तर आता इथं बघू शकता ही ज्वारी आहे ती हलकीशी गरम झालेली आहे आणि बघू शकता अशा प्रकारे तडतड तडतड वाजत आहे. तर तुम्ही बघू शकता एक एक अशी सुरुवात होते उडण्यासाठी. जेव्हा आपली ही उडायला सुरुवात होते ना तेव्हा लगेच आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. तर झाकून ठेवून आपल्याला मस्त अशा ह्या ज्या लाह्या आहेत ना तर छान अशा फुलवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात अशा प्रकारे फुलत आहे त्याच्या. तर फुल गॅसच ठेवून आपल्याला ह्या लाह्या आहेत ना तर फुलवायच्या असतात, कमी गॅस करू नका. फुल गॅसवर काय होतं त्याला जास्त अशी हीट लागते आणि त्या हीटनीच आपल्या ज्या ज्वारी आहेत ना त्याची फुटण्यास सुरुवात होते. त्याच्यामुळे कमी गॅस करू नका. कमी गॅस केला तर तुमच्या लाह्या आहेत ना तयार होणार नाहीत. इथं आपल्या संपूर्ण लाह्या आहेत ना तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता एका वाटीमध्ये आपल्याला डब्बल अशा ह्या लाह्या मिळालेल्या आहेत. तर नक्कीच अशा प्रकारच्या तुम्ही घरीच ह्या लाह्या करून बघा, खूप छान अशा होत्यात आणि खायला पण अप्रतिम लागतात, मस्त अशा कुरकुरीत अशा होत्यात. नक्कीच तुम्ही सुद्धा ह्या श्रावण महिन्यात किंवा ह्या नागपंचमीला नक्कीच अशा प्रकारचा घरच्या घरी आपल्याला प्रसाद करून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक हे सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.